लोणंद शहरामध्ये शिरवळ नायगावमधून अंबिका शासन काठीचे तुळजापूरलाहून आलेले काठीचे लोणंद शहरात आगमन झालेले आहे. ग्रामस्थ, महिलांनी, पुरुषांनी मनोभावी पूजा अर्चा करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर शहराच्या प्रमुख रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात वाजत गाजत दुपारी काठ्यांना निरोप दिला जातो. यावेळी शास्त्री चौकात भरपूर गर्दी असल्याने पुणे सातारा रोडवर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली लोणंद पोलीस ठाण्याचे कर्मचारी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पाहूया सविस्तर बातमी.
जवटे, तुळजापूर पायवारीमध्ये मी काटकर म्हणून सेवेत आहे. या वारीची सुरुवात एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शिरवळ येथून झाली. यामध्ये मेन मेन मुक टप्पे असतात. यामध्ये लोणंद, फलटण, राजाळे, तसेच निम उद्धट, निमगाव केतकी, सर सरडेवस्ती, नंतर टेंभुर्णी, पिंपळनेर आणि सर्वात गौडगाव नंतर सर्वात शेवटचा मुक्काम आपला शे तुळजापुरात असतो. तुळजापुरात जाण्यासाठी किमान आम्हाला आठ दिवसाचा प्रवास करावा लागतो. या प्रवासामध्ये आम्ही सर्वजण कमीत कमी अडीचशे ते तीनशे काटकर समाविष्ट आहे. यामध्ये अन्नदान करणारे भाविक भक्त तसेच शिरवळचे ग्रामस्थ मंडळी व काटकर मंडळी यांच्या सहयोगाने सर्व हे पायवारी आयोजित केलेली असते. तसेच शिरवळवरून तुळजापूरकडे जात असताना सात दिवसाच्या प्रवासामध्ये आजपर्यंत होऊन गेलेल्या वारी वारी वारीपैकी ही सर्वात उष्माघात आणि कडक ऊन असणारा हा वा वारीचा प्रवास होता. यामध्ये पाण्याची भासणारी कमतरता ही आम्हाला थोडीशी जाणवून आली आणि असं असताना देखील जे देवीवर श्रद्धा असणारे भाविक भक्तगण त्यांच्या साह्याने आम्हाला कोणत्याही ठिकाणी पाण्याची कमी भास न भासता आम्ही सात दिवसाचा टप्पा पार करून तुळजापूरमध्ये दाखल झालो. त्यानंतर तिथे चार दिवसाचा मुक्काम असतो आमचा. चार दिवसाचा मुक्काम संपल्यानंतर परतीच्या प्रवासाला ज्यावेळी